नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हळद पीक हे जवळपास 65 ते 70 दिवसाचं झालेलं आहे आणि अशातच आपण हळद पिकामध्ये खत टाकणं चालू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दुसरा खताचा डोस देणं झालेला आहे आणि अशातच ज्यावेळेस आपण शेतकरी मित्र खत हळदीमध्ये खत टाकतो त्यावेळेस आपल्याला कुठं मोठं kandmashi या किडीचा प्रादुर्भाव दिसत चालू आहे. म्हणजे kandmashi आपल्याला हळद पिकामध्ये फिरताना दिसत आहे. तर कंदमाशीसाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे जेणेकरून kandmashi ही त्या ठिकाणी चांगली नियंत्रित झाली पाहिजे आणि सोबतच आपल्याला कंदमाशीमुळे जी कंदसड लागते ती कंदसड नियंत्रित करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, kandmashi ही हळद पिकाच्या कंदावर काय करते की त्या ठिकाणी बसून आणि कुठं मोठा जर कंद सडलेला असेल तर ते सडलेल्या ठिकाणची जी बुरशी आहे ही आपल्या हळद पिकामध्ये प्रसारित करण्याचं काम ही kandmashi करत असते. सोबतच मित्रांनो, त्या ठिकाणी kandmashi स्वतःचे अंडे घालून त्या ठिकाणी जंतूसारख्या आळ्या पण तयार होतात, त्यामुळे आपल्या हळद पिकाचं मोठं नुकसान होत असते आणि हे टाळण्यासाठी आपल्याला कंदमाशीचं नियंत्रण करणं खूप गरजेचं असते. मित्रांनो, kandmashi ज्यावेळेस आपण नियंत्रण करण्यासाठी कुठल्या फवारण्या करतो त्याआधी आपण हे घरचा उपाय करायला पाहिजे, जो की यामध्ये ज्यावेळेस आपण हळद पिकामध्ये माती लावतो म्हणजे बेडला भरणी देतो तर भर देत असते नाही, आपल्याला काय करायचंय हे हळदीचे जे या ठिकाणी जे कंद उघडे आहेत त्या उघड्या कंदावर आपल्याला काय करायचंय माती झाकून घ्यायची, जेणेकरून काय kandmashi त्या कंदावर बसणार नाही. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे की जी घरच्या घरी आपल्याला करायचं आहे, जे की आपल्या एका एकरामध्ये 4 ते 5 आपल्याला सपाट टोपले ठेवायचे प्लास्टिकचे, त्यामध्ये पाणी भरून आपल्याला 200 ग्राम जे भरडलेली एरंडी आहे या एरंडीचं बी आपल्याला भरडून त्या ठिकाणी त्या सपाट टोपल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एरंडीचा जो उपयोग करतो तर एरंडीच्या त्या भरड्यामधून विशिष्ट प्रकारचा गंध येतो आणि त्या गंधाकडं जी kandmashi आहे ही आकर्षित होऊन त्या पाण्यामध्ये पडते आणि ती नियंत्रित होते आणि या पद्धतीनं आपण कंदमाशीचं नियंत्रण करू शकतो. पण ह्या दोन्ही गोष्टी केल्याच्या नंतरही जर कंदमाशीचा प्रादुर्भाव जर वाढला तर त्या ठिकाणी आपण क्विनॉलफॉस या कीटकनाशकाचा 25 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी वापर करू शकतो किंवा यामध्ये मित्रांनो लॅम्बडा सायलोथ्रिन 4.9% CS फॉर्म्युलेशनमध्ये असलेलं हे कीटकनाशक 25 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा मित्रांनो यामध्ये आपण डायमिथोएट या कीटकनाशकाचा देखील वापर आपण या ठिकाणी करू शकतो 25 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी. सोबत मित्रांनो डेनिटॉल असेल किंवा कुठलंही गॅस पॉयझन असेल, फक्त या ठिकाणी आपण क्लोरोपायरिफॉस या कीटकनाशकाचा वापर करणं टाळायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी क्लोरोपायरिफॉस फवारल्याच्या नंतर पानावर आपल्याला लाल धब्बे आलेले पाहायला मिळतात. तर मित्रांनो या पद्धतीने आपण कीटकनाशकाची फवारणी करून देखील या ठिकाणी आपण कंदमाशीला नियंत्रित करू शकतो. मित्रांनो, योग्य वेळी कंदमाशीचं नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. कालांतराने जे होणारं जे नुकसान आहे आपलं, जे कंदसड आहे, हे आपल्याला नियंत्रित करण्यासाठी हा एक जबरदस्त उपाय आहे. तसंच मित्रांनो हळद पिकामध्ये आपण कंदसड लागू नये यासाठी कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहे. त्यासाठी Krushisamrudhi हे युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.